समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी तसंच अन्य राज्यांमधील पोटनिवडणुकीसाठीचे निकाल आज जाहीर होत आहेत. बिहारमध्ये सुरुवातीच्या कलानुसार भाजपा प्रणित एनडीए सध्या एकशे तीस जागांवर पुढे आहे, तर आरजेडी आणि काँग्रेस पक्ष असलेले महागठबंधन शहाण्णव जागांवर आघाडीवर आहे. लोकजनशक्ती पार्टी चार जागांवर तर अपक्ष उमेदवार आठ जागांवर बढतीवर आहे. मध्य प्रदेशमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत अठ्ठावीस जागांपैकी सतरा जागांवर भाजपा, नऊ जागांवर काँग्रेस तर दोन जागांवर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आघाडीवर आहे. उत्तर प्रदेशमध्ये भाजपा पाच जागांवर तर अपक्ष एक आणि समाजवादी पक्ष एक जागेवर आघाडीवर आहे. एक डिसेंबर रोजी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक होते आहे. कोरोना काळामध्ये ही निवडणूक होत असून यामध्ये सर्व यंत्रणांचं कोरोनापासून संरक्षण होईल यासाठी आरोग्य यंत्रणेनं निर्देशित केलेल्या सर्व सूचनांचं पालन केलं गेलं पाहिजे, असे निर्देश जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी काल दिले. बुलडाणा जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्ण सापडण्याचं प्रमाण सप्टेंबरच्या तुलनेत वीस टक्क्यांनी घटलं असून सव्वीस पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्क्यांवरून ते अवघ्या सात टक्क्यांवर आलं आहे. त्यातच जिल्ह्यात कोरोनाच्या चाचण्यांचा वेग वाढल्यामुळे रुग्णवाढीचा वेग मंदावत असल्याचं चित्र आहे. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यात कोरोनाचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर झाला होता, हे विशेष. गेल्या सहा महिन्यापासून पहिल्यांदाच अकोला जिल्ह्यातील बाजारपेठेत उत्साहाचं वातावरण दिसून आलं आहे. दिवाळीच्या निमित्तानं फटाका बाजारपेठ सजली असून तब्बल दीड ते दोन कोटी रुपयांच्या फटाक्यांची आयात जिल्ह्यात झाली आहे. परंतु बाजारपेठेला कोरोनाचा फटका बसण्याची शक्यता असल्यानं व्यावसायिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. रायगड पोलिसांनी जिल्हा न्यायालयाकडे केलेली पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्या पोलीस कोठडीची मागणी जिल्हा न्यायालयानं नामंजूर केली. या संदर्भातल्या पुनर्विचार याचिकेवर आणि गोस्वामी यांच्या न्यायालयीन कोठडीबाबत आज अलिबाग इथल्या जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. यामध्ये तिन्ही संशयित आरोपींचे जामीन अर्ज अंतर्भूत करण्यात आले आहेत. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.